आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दररोज वेगवेगळ्या रा नाट्यमय घडामोडी आपल्याला पाहायला मिळतात. अनेक राजकीय घडामोडी त्या ठिकाणी पाहायला मिळतात. स्वतः आमदार सुनील शेळके हे लोणावळ्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी ठाण मांडून आहेत आणि ते सर्व राजकीय गणितं जुळवण्यामध्ये दिसतात. मात्र या सगळ्यांमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्यांच्यावरती लोणावळा शहराची भिस्त आहे ते बाळाभाऊ मात्र पडद्यासमोर येताना दिसत नाही. नेमकी काय त्याच्या पाठीमागची सर्व चर्चा आहे किंवा त्या संबंधातले मुद्दे आहेत ते आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. बाळाभाऊ, पहिला प्रश्न आहे, भारतीय जनता पार्टी पक्षाचा ए बी फॉर्म असलेले उमेदवार मागे घेत आहेत, त्याच्याबद्दल काय?
सर्वात महत्त्वाचं की त्या ठिकाणच्या ज्या आमच्या दोन उमेदवारांनी माघार घेतली त्याच्या मागची वेगळी काही रणनीती आहे. आमच्या दृष्टीने आमचे वीस नगरसेवक जे कमळ चिन्हावर उभे आहेत ते आणि नगराध्यक्ष पदाचे लोणावळ्यातले उमेदवार आमचे गिरीश कांबळे हे प्रामुख्याने त्या ठिकाणी नेतृत्व करत आहेत. आमच्या भगिनी सुरेखाताई जाधव आणि आमची सर्व कार्ड कमिटी त्या ठिकाणी ही प्रचाराची धुरा खांद्यावर घेऊन भाजपच्या विजयाच्या दृष्टीने वाटचाल चालू केलेली आहे. आम्ही जरी त्या ठिकाणी पूर्ण वेळ असलो तर काही रणनीती करण्यासाठी पुढं बी आहोत, मागे बी आहोत असं तुम्हाला वाटतंय. दोन तारखेच्या मतदानातून आपल्याला जाणवेल आणि तीन तारखेच्या निकालामध्ये लोणावळ्याचा नगराध्यक्ष गिरीश कांबळे झाल्याशिवाय राहणार नाही हा माझा विश्वास आहे.
गिरीश कांबळे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्यावरती गंभीर आरोप आमदार महोदयांनी केलेला आहे, त्या आरोपांना काय प्रत्युत्तर द्याल?
पहिल्यांदा त्या आरोपाच्या संदर्भातली माहिती व्यवस्थित घेतली पाहिजे. सगळ्या केस निर्दोष आहे, कोर्टाने तशा ऑर्डर दिलेल्या आहेत. एक केस आहे त्या संदर्भातलं देखील त्या ठिकाणी समन्वय त्यांचा झालेला आहे. ही चुकीची बातमी पसरवली जाते. माझा तर त्या ठिकाणी गंभीर आरोप आहे की लोणावळा शहरामध्ये ज्यांना तुम्ही प्रभाग क्रमांक दोनमध्ये उमेदवारी दिली त्या उमेदवाराला रोज पोलीस स्टेशनला हजेरी लावावी का लागते? मग उमेदवार कुणाचे कसे आहे हे सगळे लोणावळाकर जाणतात आहे. त्यामुळे या निवडणुकीत दूध का दूध और पाणी का पाणी होणार आहे.
बाळाभाऊ, एक शेवटचा प्रश्न, पण ही निवडणूक गुन्हेगारी केस याच्याबद्दल का होते, विकासाबद्दल का होत नाहीये?
आमचा अजेंडा आमच्या सुरेखाताई विकासावर चालवलेला आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे. सुरेखाताई जाधव यांच्या नेतृत्वात लोणावळा शहराचा जो विकासाचा एक नवीन चेहरा तयार झाला, आजपर्यंत लोणावळा शहराला राज्य किंवा केंद्र सरकारकडून एवढा निधी मिळालेला नव्हता. योगायोगाने लोणावळाकर जनतेने ठरवलं आहे की राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आमचे केंद्रात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, यांच्या नेतृत्वात मागच्या काळात शंभर कोटी रुपयापेक्षा जास्त निधी हा वडगावला लोणावळ्याला आम्ही त्या ठिकाणी मिळवून दिला. यावेळी त्याच्यापेक्षा अजून मोठी कामं करण्यासाठी विकासासाठी आम्हाला मतदान करावं असं आम्ही आवाहन करत आहोत.
धन्यवाद.